नमस्कार, छोट्या नावाशी स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आता काय काय सीन नाही का, काय करतं खास नाही. आता चालले जरा रील्स बनवायला आणि चला जाऊया बघायला कसा बनवतो मी. आणि चला आता जाऊया, मित्र आले ते त्यांच्यासोबत जाऊया आपण. चलो. सो आता आम्ही आलोय रील्सला.
अरे बंद कर.
आणि मागचा अरे लागचा असतंय का? ओरडतोस कशाला? एवढं आहे का तू? ऐ या चला. हे बघा हे स्पॉट काय घाण नाही, सगळीकडे चिखल चिखल होतं म्हणून आम्ही हे स्पॉट धरलाय. ठीक आहे, आता बघू काय करायचं थोडा वेळ बघू. लाजते ते लय. अरे लाजते ते. सो तर आता आहे ना आम्ही रील्स बिल्स काढून आलेलो आहे आणि आता मी झोपायची तयारी ते आणि आमच्या गुट्टू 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 क्यूट आहे ना ते मांजर आहे खालचं आहे ते वर येतं कधी कधी. बसले झोपले आता. आता झोपलेले व्हिडिओ काढते म्हणून चांगले. बघ ना आता, बघ ना तिथं. ए डुल्लू. झोप झोप. पेत नाही मांजर गारतो गारतो. त्याला भूक लागली.
भूक लागली त्याला, पण खाल्ले त्यानं ते सगळं.
काय झालंय?
ते दूध पिलं त्यानं सगळं, पूर्ण प्लेट भरून दूध होतं. ते दिसतंय कसलं भारी दिसतंय ना.
घ्यायचं का?
हा.
घ्यायचं.
घ्यायचं ना. स्वरा आता घेऊन जाईल ना त्याला.
कुठं?
हं?
हा, आता खाली घेऊन जाईल. कॉलेजमधनं आला, आता मोठा माणूस झाला दादा.
कॉलेजला जायला लागला.
आणि आता फ्रेंच फ्राईज बनवलेले आहे. मस्त पैकी सॉस मध्ये बुडवायचं आणि खपा खप तेव्हा असं.
राहून दे म्हणलं.
वरती घे.
नीट घे, नवीन आलायस तू आता. ए चुचू चुचू, हाय. विठ्ठला स्वारी चुगायाची नाही.
सगळं बाजलं.
चित्रपट खेळत आहे, त्याला कामधंदा नाही म्हणून. आणि मांजर पण त्याच्यासोबत इंटरेस्ट नाही तिला तुझ्यावर खेळण्यात. हो, माझ्यासोबत. जेवण बनलेलं आहे. आय ग. भाकऱ्या पण बनलेल्या आहे. भाकऱ्या आहे बघा, भात इथं आहे, भाकरी इथं आहे. आणि हां, तर ठीक आहे, आता थोडा वेळ खातो आणि आता थोड्या वेळात आम्ही खायला बसूया. हं, हं, हं. और ये शिमला मिर्ची, इसको खाएंगे और आग आग होएंगे, समझी? मत खाएंगे हम, बहुत खाएंगे, इसके लिए ये मत खाएंगे. शिमला मिर्ची खाएंगे, मिर्ची मत खाएंगे. मिर्ची खाएंगे तो आग आग होएंगे. हाँ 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 हाँ. तो काऊ म्हशी जैसा पानी पीना पड़ेगा बाल्टी में. आवड़ा आवड़ा. और ये इसके साथ खेलना है, पर उसको नहीं खेलना है उसके साथ, पर भी ये खेल रहा है. इसको क्या बोलूं?
स्वतः करतोय.
तो स्वतः खेळतोय पण उसको नहीं. ती खाते पिते मस्त राहते आणि हो असाच करतोय. आता वाजलेले आहे 9. आता आम्ही जेवायला घेऊ आणि अंधार झालेला आहे. पप्पा वर झोपलेले आहे आणि असा घरातला वातावरण आहे. भेटूया आपल्या जेवणाला. काय म्हणजे म्हणजे हे बघा कसं आहे ना, गावठी आहे पूर्ण, पूर्ण गावठी आहे. गावठी बोलतात, गावठी, गावठी बोलतात, गावठी. हे बघा कलर कसा वाटला वाघासारखा नाही, वाघ कसा असतो, डेंजर असतो. ई वाघ. ओके. नरड्याचा गोड घे, नरड्याचा गोड समजलं ना? मला समजतं कसं होतं?
तू ना आता थांब.
ओ.
दम असला तर उठ ना, उठ.
ऐक की, थांब की. मग एका ठोक्याचं तरी आहेस का तू? एका ठोक्याचं.
तू मोठं शाळा समजतो.
थांब दोन.
तुझ्यापेक्षा जाडा झालो आता मी.
अरे मी हसतोय म्हणून याचा तू मोठा लय शाळा नको म्हणून माग सर. हसा बेतरी तर किती.
अरे तेव्हा बघ तिथं. काय भावा?
बाबा आम्ही गाई बबी बबी त्यांना कळलं पाहिजे.
भावा. ए, सुरू केलं.
बबी दे मला, बबी दे, त्यांना कळलं पाहिजे. भावे आम्ही, भाव चांगले भावे गाई, आम्ही मस्ती करत होतो. भावे तू कावा कावा काढायला लागलीस?
लय वेळ झाला.
भावे मला, भावे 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 मला नंतर दाखवतो. भावे मला.
तर आपण नंतर दाखवू ना.
भावे मला.
भावे भावे काय नाही. ते सेंड करतो. आवडला असेल लाईक करा, कारण की आता जेवलोय बिवलोय आणि झोपलो, झोपायची तयारी करतोय, कारण की चला आपण झोपायची तयारी करतोय.
चड्डी
तर ठीक आहे, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
Subscriber,
Thank you so much. Bye.
subscribe.